नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी ते भोपळ्याच्या दोन प्रकारच्या भाज्या बनवून दाखवत आहे आणि त्या भाज्या कशा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे मी भोपळा अर्धा कट करून घेतला आहे आणि तो किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर इथे आता पूर्ण भोपळा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. आणि मी भोपळ्याच्या दोन प्रकारच्या भाज्या दाखवती आणि ह्या भाज्या म्हणजे कशा आहेत, कशा झाल्यात हे नक्की शेवटपर्यंत पहा. कारण लहान मुलं काही भोपळा खात नाही किंवा मोठ्या माणसांनासुद्धा भोपळा काही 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 माणसांना आवडत नसतो, तर त्यासाठी आणि औषधी एकदम तो भोपळा, तर त्यासाठी मी हे वेगळ्या प्रकारच्या दोन भाज्या बनवून दाखवत आहे आणि ते वाटणारसुद्धा नाही ही भोपळ्याची भाजी म्हणून, एवढे सुंदर होते. तर त्यामध्ये मी एक प्रकार दाखवणार आहे भोपळ्याचा ठेचा आणि दुसरा प्रकार दाखवणार आहे तो भोपळ्याची कथली. त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, आता इथे आपला हा भोपळा किसून झालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की भोपळा किसून झाल्यानंतर भोपळ्यामध्ये आपल्याला लगेचच पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही असा ठेवला तर भोपळा हा काळा पडतो किंवा तुम्ही भोपळा वेळेवर किसून घ्या. अगोदर बाकीची तयारी करा, मग वेळेवर भोपळा किसून घ्या किंवा भोपळ्यामध्ये पाणी घालून घ्या. तर बघा, इथं मस्त फ्रेश असा भोपळा मी किसून घेतला आहे. त्यानंतर भोपळ्यामध्ये मी पाणी घालून ठेवले. आता आपण राहिलेली पुढची प्रोसेस करणार आहे. तर बघा, आता हा भोपळा आपला पाण्यामध्ये ठेवला आहे काळा पडू नये म्हणून. हे महत्त्वाचं आहे बरं का मैत्रिणींनो, नक्कीच भोपळ्यामध्ये पाणी घालून ठेवा. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात 4-5 मिरच्या, थोडाफार लसूण घेतला आहे, 7-8 पाकळ्या आणि 1 इंचभर आलं घेतलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे वाटण झालेलं आहे. त्यानंतर भोपळ्यातलं पाणी आपल्याला असं निचरून काढून घ्यायचं आहे. बघा, म्हणजे भोपळा बघा इतका काळा पडलेला नाही आहे, याचं पाणी निघून जातं काळं असं. त्यासाठी भोपळा आपल्याला असं दाबून दाबून पिळून घ्यायचा आहे आणि पाण्यातच भोपळा ठेवायचा आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. आता इथे मी प्रथम भोपळ्याचा ठेचा बनवते, त्यासाठी थोडंसं तेल आपल्याला थोडं जास्तच लागतं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धासा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर अर्धासा चमचा जिरं घालायचे आणि त्यानंतर जिरं तडतडलं की लगेच आपल्याला जो आपण वाटण केलेलं आहे हिरव्या मिरचीचं, लसूणचं, आल्याचं, ते घालून घ्यायचं आहे 1 चमचाभर आणि हे व्यवस्थित मिक्स करून एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
थोडीशी मिरची आपल्याला परतून घ्यायची. तर मिरची परतली की लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची. अर्धासा चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट बेतानेच घाला. त्यानंतर अर्धासा चमचा इथे मी गोडा मसाला पण घालून घेतलेला आहे. तिखट इथे आपल्या आवडीनुसार घाला, कारण आपण इथे हिरव्या मिरचीचं वाटणसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे तिखट एकदम कमी घालायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये लगेचच आपल्याला भोपळ्याचा जे किस करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. तर अर्धा किस मी इथे घालून घेते, कारण अर्ध्या भोपळ्याच्या किसाची आपल्याला कथली बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा बाजूला ठेवलेला आहे आणि अर्धाच घालून घेतला आहे. तर हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होतं बरं का, फोडींच्या भाजीपेक्षा अशी भाजी करून खा तुम्ही, एकदम भारी होते. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ घालून झालं की पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा खूप छान, खूप टेस्टी, ज्यांना कोणाला आवडत नाही ही भाजी ते सुद्धा आवडीने खातील. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक 3 ते 4 मिनिट याला वाफ काढून घ्यायची. 3-4 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. आणि भोपळा हा किसलेला आहे त्याच्यामुळे लगेच शिजतो, कारण फोडी जर असेल तर जाड जाड त्या शिजत नाही लवकर, जास्त वेळ लागतो भोपळा शिजायला, पण हा भोपळा किसून घेतल्यामुळे लगेच शिजतो. त्यानंतर पुन्हा याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते किती छान झालाय आपला भोपळ्याचा ठेचा. आवडला तर नक्की कमेंट करा कसा झालाय मला सांगा. तर बघा आता हा आपला ठेचा मी गॅस बंद करून बाजूला काढून ठेवते. त्यानंतर आता आपल्याला भोपळ्याची कथली करायला घ्यायची. तर पुन्हा मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम होती आपली, तोपर्यंत काय करायचं आहे, थोडंसं मी एक वाटीभर दही घेतलेलं आहे. दही चांगलं फेटून घ्यायचं. तुम्ही तुमच्याकडे ताक असेल फ्रेश ताक तर ते सुद्धा घेऊ शकता. आणि दह्यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती करायचे त्यानुसार तुम्ही इथे बेसन पीठ घालून घ्यायचे. तर मी इथे 3-4 चमचे बेसन पीठ घालून घेतलेले आहे आणि असं मिक्स करून घेतलेले आहे दह्यामध्ये. आणि थोडंसं पाणी घालून आणि पूर्ण असं त्याचं बॅटर बनवलेलं आहे. त्यानंतर आपली कढई तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची. मोहरीचा वापर इथे थोडासा जास्त करायचा आहे. अर्धासा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी आपल्याला पूर्ण एक एक चमचा घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की लगेच आपल्याला याच्यामध्ये हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे, जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं केलेलं आहे. आणि हे आपल्याला थोडंसं मिक्स करून आणि मिरची व्यवस्थित परतून घ्यायची एखाद मिनिटभर.
त्यानंतर याच्यामध्ये लगेच आपल्याला हळद घालून घ्यायची आणि एक पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. हळद आपल्याला अर्धा चमचा घालायची आणि हिंग आपल्याला पाव चमचा घालायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जो किसून ठेवलेला भोपळा होता तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे किती कथली करणार आहे त्यानुसार आपल्याला भोपळा घ्यायचा आहे. कमी जास्त तुम्ही करू शकता, त्याचं काही असं स्पेसिफिक माप नाही आहे. तर बघा आता हे मी मिक्स करून घेतले. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर मीठ आपल्याला इथेच सर्व घालून घ्यायचं आहे, वरून मीठ घालायचं नाही आहे, नाही तर कथली आपली फुटते. त्यानंतर याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे आपल्याला याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा टमाट्यामुळे कथली इतकी सुंदर टेस्ट येते कथलीला. तुम्ही करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसं झाले. त्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे बिना पाण्याचं. 5 मिनटानंतर झाकण काढून पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भोपळा हा किसून घेतल्यामुळे 5 ते 7 मिनिटात अगदी व्यवस्थित शिजतो. त्यानंतर आपण जे ताकामध्ये किंवा दह्यामध्ये बेसन पीठ कालवून जे बॅटर केलं होतं ते ओतून घ्यायचं आहे. बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला किती करायची कथली त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मी इथे एक डब्बा पूर्ण परत पाणी ॲड केलेलं आहे, ज्यामध्ये आपण ताक आणि बेसन भिजवलं होतं त्याच डब्याने पुन्हा मी व्यवस्थित पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मोठा एक चमचा गूळ घालून घेतलेला आहे. तुम्हाला गूळ जर नसेल घालायचा तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, गूळ ऑप्शनल आहे. तुम्हाला आंबट कथली आवडत असेल तर तुम्ही गूळ नाही घातला तरीही चालेल, पण आमच्याकडे गूळ घालतातच, म्हणजे गुळाशिवाय आमच्याकडे कथली करतच नाही. त्यामुळे मी इथे एक मोठा चमचा गूळ घालून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त याला एक 5-7 मिनिट उकळून घ्यायचं आहे. व्यवस्थित अगदी उकळी फुटू द्यायची त्याला. तर बघा इथे आता हळूहळू आपली उकळी फुटायला लागलेली आहे आणि गॅस आपल्याला मीडियम टू म्हणजे लो फ्लेमवर ठेवला तरीही चालेल, कारण ही वरती येऊन उतू जाण्याची शक्यता असते आणि उतू जाऊ नये म्हणून मध्ये असा चमचा ठेवला तरी चालतो, म्हणजे वरती कतली आपली उतू जात नाही, कढईच्या बाहेर येत नाही. त्यामुळे चमचा ठेवा, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मध्ये मध्ये मी असे ह्या टिप्स सांगत असते की आपली कतली उतू जाऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये चमचा ठेवा. तर इथे बघा आता आपली कतली शिजलेली आहे खूप. आणि किती घट्ट करायची आपल्याला तर ती आपल्या ह्याच्यानुसार आपण किती शिजवायची, आपल्याला किती घट्ट हवी त्यानुसार करायची. ही कथली आपण भाताबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो आणि ठेचा आपण भाकरी आणि चपातीबरोबर खाऊ शकतो, हे तर आपल्याला माहीतच आहे. तर अशा पद्धतीने आपली ही कथली इथे तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे, वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपली ही भोपळ्याची कथली तयार आहे. बघा रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. मी आता सर्व करते एका ताटामध्ये. तर बघा ही मी भोपळ्याची कथली इथे सर्व केलेली आहे एका वाटीमध्ये. तर ही कथली आपण भाकरी, चपाती आणि भाताबरोबर खाऊ शकतो. बघा खूप सुंदर झाली ही कथली. त्यानंतर हा आहे भोपळ्याचा ठेचा. ठेचा आपण चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.